नमस्कार, जय श्रीराम. मी संतोष पाटील, ग्रामपंचायत कार्यालय येरगी, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड इथून बोलतोय.
जिल्हा परिषद शाळेमध्ये जो आपण अभिनव उपक्रम राबवला, पूर्ण जिल्ह्यामध्ये चर्चेच्या गोष्टीची, काय सांगाल?
या ठिकाणी जे ग्रामीण भागामध्ये जे जिल्हा परिषद शाळा आहेत ते टिकले पाहिजे आणि तिथले विद्यार्थी आपल्या भारतीय संस्कृतीप्रमाणे सर्व विद्यार्थी जिल्हा परिषद शाळेत गेलं पाहिजे आणि सर्व महाराष्ट्रामधील आणि सर्व भारतामधील सर्व सरपंचांनी आणि जिल्हा परिषद शाळेवर विशेष लक्ष दिलं पाहिजे. ज्या विद्यार्थ्यांनी जिल्हा परिषद शाळा येरगीला पहिली ते आठवी पर्यंत त्या ठिकाणी शाळा आहे आणि येरगीचा खूप मोठा त्या ठिकाणी इतिहास आहे. 11व्या शतकामधील केशवराजा त्या ठिकाणी राहत होते आणि 11व्या शतकामध्ये सर्वात मोठी त्या ठिकाणी शैक्षणिक संस्था आणि बाजारपेठ होती. त्या अनुषंगाने येरगीची जिल्हा परिषद शाळेची आता जवळपास संख्या मला वाटते 136 आहे आणि विद्यार्थी आपल्या इंग्रजी माध्यमातून तिकडं न वळता जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थ्यांनी प्रवेश घ्यावा आणि ज्या लोकांनी त्या ठिकाणी प्रवेश घेतील त्या लोकांचं या ठिकाणी येरगी ग्रामपंचायतच्या वतीने त्यांचं हेल्थ इन्शुरन्स आणि त्यांच्या पालकांचं घरपट्टी आणि नळपट्टी, पाणीपट्टी त्या ठिकाणी आम्ही माफ करण्याचं त्या ठिकाणी आम्ही येरगी ग्रामपंचायतच्या वतीने त्या ठिकाणी ठराव घेतलेला आहे.